सांगलीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षास मोठा धक्का, वैभव पाटील भाजपात प्रवेश. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या मुहूर्तावर SANGLI जिल्ह्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मोठा राजकीय धक्का बसला असून राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार सदाशिवराव पाटील यांचे सुपुत्र माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी राष्ट्रवादी पक्षाला सोडचिठ्ठी देत सत्ताधारी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. वैभव पाटील यांनी आपल्या समर्थकांसह आज मुंबईत राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि SANGLI चे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने खानापूर विधानसभा मतदारसंघातील राजकारणाला पुन्हा एकदा कलाटणी मिळाली आहे. यावेळी शिराळ्याचे आमदार सत्यजित देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी उपनगराध्यक्ष सुभाष पाटील, विराज दूध संघाचे चेअरमॅन विशाल पाटील, नगरसेवक पृथ्वीराज पाटील, पद्मसिंह पाटील, युवा नेते जगन्नाथ पाटील यांच्यासह पाटील गटाचे प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. विट्याचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून जिल्हाध्यक्षपद घेतलं होतं. दोन दिवसापूर्वी विट्यात झालेल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या महत्त्वपूर्ण बैठकीत कार्यकर्त्यांनी नेत्यांवर दबाव आणून भाजप प्रवेशाचा आग्रह केला. विटा नगरपालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्याने सत्ताधारी पक्षात सहभागी होणं गरजेचं असल्याचं मत नेत्यांनी मांडलं आणि या पार्श्वभूमीवर माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी भाजपात जाण्याचा अंतिम निर्णय घेतला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.